दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून छावा ब्रिगेडचे अपक्ष उमेदवार विश्वनाथ पांडुरंग वाघ सर्वसामान्य जनतेतून अपक्ष उमेदवारी लढवत आहे. तसेच आपल्या मतदारसंघातील भूमिपुत्र असलेले विश्वनाथ वाघ यांनी काल प्रचार फेरी करताना चक्क वाकरवर आपल्या मतदारांच्या भेटी घेतल्या. भेटी नव्हे तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, विविध धर्मस्थळे यांना पुष्पहार अर्पण करून आपल्या प्रचाराला सुरुवात केली. जनतेचे व कोपरगाव तालुक्याचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी सर्व मतदारसंघात मी सर्वांच्या भेटीगाठी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचे प्रश्नही मला माहीत आहेत. आज मला आपण संधी दिली तर विधानभवनामध्ये बसून आपल्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करेल. तसेच विधी विविध योजना राबवून आपल्या मतदारसंघाला याचा फायदा करून देणार असल्याचा दावा या ठिकाणी विश्वनाथ वाघ यांनी केला. लोकशाहीमध्ये प्रत्येकजण उभा राहू शकतो, सर्वांना उभं राहण्याचा अधिकार आहे. तो गरीब असेल किंवा पैसेवाला, फक्त तो काम करणारा असावा. जनतेची निवडणूक ही तात्पुरती असते, मात्र आपले संबंध, आपले ऋणानुबंध कायमस्वरूपी असतात. कोणत्याही कार्यकर्त्याने आपले ऋणानुबंध किंवा संबंध खराब करू नये असा इशारा देखील विश्वनाथ वाघ यांनी आपल्या दिलेल्या मुलाखतीत म्हटलं. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे कोपरगाव प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
दोनशे एकोणावीस कोपरगाव मतदारसंघ या मतदारसंघामध्ये मी छावा ब्रिगेडच्या वतीने विश्वनाथ पांडुरंग वाघ लढत आहे. खऱ्या अर्थाने शाहू फुले आंबेडकर यांचे विचार घेऊन, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घेऊन मी आजपर्यंत संघर्ष करत आलो, समाजसेवा करत आलो. आज चितळी या ठिकाण ठिकाणावरून आम्ही प्रचार फेरी चालू केली, पुलतांब्यात आलो, कोपरगाव शहरात आलो. सर्व मतदार बंधूंनी भरभरून आशीर्वाद दिला व त्यांनी सांगितलं आमचा आशीर्वाद भविष्यात तुम्हाला मतदान स्वरूपात सुद्धा आम्ही पाडणार आहोत. त्याचं कारण या भागात असलेले जे राजकारणी आहेत, मोठे पुढारी स्व- स्वतःला समजतात, धनशक्ती आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त एक गरीबातला सर्वसाधारण मुलगा संघर्ष करतोय हे प्रत्येक मतदार बंधूंनी मला सांगितलं का बुवा तुझा अभिमान वाटतो, तर तू ह्या अशा परिस्थितीत तुझ्या पायाला लागलेला असताना वाकरवर येऊन आमचा आशीर्वाद घेतोय, आम्ही खऱ्या अर्थाने तुझ्यासारखा सर्वसामान्य माणूस याला निवडून देऊ. पुलतांब्यामध्ये काही जण मला असं म्हणले का तुम्ही यांना पाडून तुम्हाला का निवडून आणायचं, कारण तुमच्याकडे वाकर तुम्ही पाळणार नाही. म्हणजे त्यांना वाटतं का हे लोक निवडून आल्यावर पळून जातात आणि माझ्यासारखा माणूस विश्वासार्हता त्यांचे मिळवतोय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की लोकांना पाहिजे नाही तर जो गरीबातला, जो आपल्यात बस बसणारा उठणारा आमदार पाहिजे नाही. आता हे जे धनशक्तीवाले आहेत हे आरोप प्रत्यारोपात वेळ घालतायत. निवडणुका ह्या फक्त तात्विक मुद्द्यावर लढलं पाहिजे. निवडणुका ह्या फक्त एक लोकशाहीने दिलेला हक्क आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकजण उभा राहू शकतो. फक्त एवढीच गोष्ट आहे का दिले मी मागील काळात एकच गोष्ट बोलायचो का निवडणुका हे तात्पुरत्या असतात, आपले ऋणानुबंध हे कायमचे असतात. आपल्या गाव खेड्यातले जे मी आता पाहतोय जे काही कार्यकर्ते त्यांना माझं एकच आव्हान आहे का आपण आपले ऋणानुबंध जपा. हे लोक निवडून गेल्यानंतर तुमच्याकडे पाहणार सुद्धा नाही आणि तुम्ही तुमचे संबंध खराब करून घ्याशाल. म्हणून तुम्ही गाव खेड्यातले जे तरुण आहे त्यांनी फक्त एकच विचार करावा का आपला नेता फक्त नेता आहे ना, त्याचं लय मनावर घेऊ नका. मनावर घेऊन तुम्ही तुमचे संबंध खराब करताय. मी बऱ्याचशा गावांमध्ये पाहिलंय. म्हणून मी एकच याच्यातून आव्हान करतो का आपले संबंध जपा. सर्व मतदार बंधूंना एवढं सांगतो का बुवा मी एक गरीब कुटुंबातला परिवारातला मुलगा आहे, मला निवडून द्या. माझी निशाणी आहे शिट्टी आणि अनुक्रमांक आहे अकरा.